सर्व सम-, अ, समन्वयक, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला प्रेरणास्थान आणि, अ, मार्गदर्शन करणारे आपल्या रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे सन्मान्य उप शिक्षण अधिकारी सन्मान्य शेडगे साहेब, सन्मान्य भोपळे साहेब या सर्वांचं आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी शिक्षण विभागातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
चाचण्यांच्या माध्यमातून ज्या काही त्रुटी आढळून येत आहेत त्याबद्दल आपल्या जिल्ह्याचं जे काम पाहतात संपूर्ण रायगड जिल्ह्याचं ते शमा मॅडम आहेत.
मध्ये ओपन करा, मोबाईलमधला ॲप ओपन करा.
अशा विनो विनोबा ॲपचे सन्मान्य समन्वयक वैभव शिर्के सर आता या ठिकाणी आपलं प्रेझेंटेशन करणार आहेत. धन्यवाद.
शिक्षकांना क्लस्टर लेवलला, ब्लॉक लेवलला आणि डिस्ट्रिक्ट लेवलला अवॉर्ड दिला जातो. तसेच ज्या एफ एन एलची चाचणी झाली असेल, स्कॉलरशिपची चाचणी झालेली आहे, त्यानुसारसुद्धा त्या शिक्षकांना मार्क मिळतात, त्या शाळेला मार्क मिळतात आणि क्लस्टरला मार्क मिळतात. त्यानुसार लीडर बोर्ड आहे. तसेच आपण प्रत्येक वेळी प्रत्येक महिन्याला तीन रेडना अवॉर्ड देतो, तसेच शिक्षक आहेत त्यांना अवॉर्ड देतो.
तर्फे आपण लर्निंग इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम चालवत आहोत. अ, याद्वारे आपला एकच उद्देश आहे की आपल्या अ, शाळेतली जी सगळी मुलं आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या वर्गाच्या अध्ययन अ, स्तरापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपण अ, बऱ्याच वेळा पेपरमध्ये पण वाचतो आणि आपण पण शाळेत बघतोच की अ, जरी अ, एखादा विद्यार्थी पाचवीत असेल किंवा सहावीत असेल, पण त्याला बेसलाईन असेसमेंट केली होती. त्यातनं जसं आपल्याला ह्या डॅशबोर्डवरती दिसलं, आपल्याला समजतंय की कुठल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी, समजा अ, वा- वाचनाचं म्हणाल तर किती मुलांना फक्त वर्ड वाचता येते, कितींना फक्त वाक्य वाचता येते, कितींना थोडं जास्त म्हणजे अ, पर्यंत आहेत. तर ह्या सगळ्या जितक्या जास्त टेस्ट मुलं देत राहतील तितक्या एकतर आपल्याला त्यांना समजेल की कुठल्या विद्यार्थ्याचा कि- अ, कुठला स्तर आहे. जसं गणितामध्ये आपण बघतोय बऱ्याच जागी अ, भागाकार करणं थोडं डिफिकल्ट जात आहे स्टुडंटसाठी किंवा मल्टिप्लिकेशन करायला पण थोडा टाईम लागतोय सगळ्यांना. तर आता आपल्याला अ, प्रत्येकाचा स्तर कळला आहे, कुठे कुठे प्रॉब्लेम आहे ते आपल्याला समजलं आहे. आता पुढची ह्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे आपण आता लोकां अ, प्रत्येक स्टुडंटचं त्याची लेवल वाढवण्याचा प्रयत्न करणं. त्यासाठी आपल्याकडे वेगळे टूल्स दिलेले आहेत, अ, काही प्रथमचं साहित्यसुद्धा आहे, आपल्याला डायटतर्फे सुद्धा साहित्य मिळालं आहे. आणि एक जे महत्त्वाचं मेकॅनिझम प्रथम ने- सा- नेहमी सांगत असतं ते म्हणजे पिअर लर्निंग. कारण आपण अभ्यास करतो, एकमेकांना एक्सप्लेन करण्यामध्ये सोपं जातं त्यामुळे.
तर तसंच आपल्याला आपल्या शाळांमध्ये पण थोडं पेअर लर्निंग वाढवून अ, विद्यार्थी अ, छोट्या छोट्या ग्रुप्समध्ये बसून कसं अ, आपलं आपापलं अध्ययन स्तर वाढवू शकतात ह्याच्यावरती लक्ष देऊ शकतो आपण. आणि दुसरं म्हणजे विनोबा ॲपमधनं ज्या चाचण्या घेतल्या जात आहेत, अ, ह्याचा पण उद्देश तोच आहे की मुलांना परीक्षा द्यायची जितकी सवय पडेल तितकं चांगलं असतं. कारण आपण बघतो प्रायव्हेट शाळांमध्ये वगैरे दर आठवड्याला असेसमेंट टेस्ट वगैरे असतात किंवा अ, समजा आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षा झाल्या, नवोदयच्या परीक्षा झाल्या, तर असं नाही व्हायला पाहिजे की अचानक त्या परीक्षेत त्याच्या अध्ययन स्तरापर्यंत पोहोचावा. आणि जसं आपल्याला माहिती आहे की अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, सर्वात अ, वंचित, सर्वात गरीब कुटुंबातली मुलं येत असतात. आपलीच जबाबदारी आहे की आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेतल्या मुलांचं शिक्षण स्तर आणि अध्ययन स्तर वाढवणं. तर मी सगळ्यांना हीच विनंती करते की आपण अ, जे आता बघितलं आहे आणि त्याशिवाय डाएटतर्फे, विनोबातर्फे पण आपल्याला जे काही उपक्रम सांगितले जातात आणि जे आपण पण करत राहतो, अ, हे सगळे नीटपणे करून प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आपण अ, चांगला प्रयत्न करून त्याला त्याच्या अ, चांगल्या गुणवत्ता स्तरापर्यंत पोहोचवायची मदत करूया. धन्यवाद.
मध्ये जाऊन सुद्धा पाहिलेलं आहे. आणि जर असे माननीय मुख्य कार्यकारी अधि आपल्याला अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत की ते स्वतः व्यक्तिशः मार्गदर्शन करायला केलं पाहिजे. तर मी आपल्या सगळ्यांना हे आव्हान करू इच्छिते की येणाऱ्या दोन महिन्यांमध्ये आपण असं काम करून दाखवूयात की खरोखर रायगड जिल्हा हा निपुण घोषित होईल. मी मॅडमचं शिक्षण विभागाच्या वतीने आभार मानते.
केंद्र आहे शेवा, शाळेचं नाव आहे राजप शाळा नवीन शेवे आणि शिक्षिका आहेत श्रीमती Chaitali Rakesh Mhatre. Chaitali Rakesh Mhatre यांचं सुद्धा या ठिकाणी विनोबा ॲपवर या मागच्या महिन्यामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल यथोचित सन्मान होत आहे. अर्थातच सन्मान करत आहेत आपल्या रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय नेहा भोसले मॅडम तसेच दहीफुले मॅडम. त्यानंतर.